सुरुवातीलाच बातमी आहे दिल्लीतून. Eknath Shinde हे दिल्लीमध्ये दाखल झालेले आहेत. थोड्याच वेळात अमित शहांसोबत त्यांची बैठक सुरू होईल. याआधी देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे दिल्लीमध्ये पोहोचलेत आणि आता काही वेळापूर्वी Eknath Shinde हे सुद्धा दिल्लीत पोहोचले असून थोड्याच वेळात अमित शहा यांच्यासोबत बैठक सुरू होईल.
लाडका भाऊ दिल्लीत दाखल झालेला आहे आणि लाडका भाऊ ही ओळख माझी सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे, त्यामुळे
तुमच्यासोबत काही मंत्री देखील ते उपस्थित आहेत, खासदार देखील उपस्थित आहेत.
हो, आहेत ना.
सविस्तर चर्चा होणार मुख्यमंत्री आणि इतर आपलं मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात देखील सखोल चर्चा होणार.
सविस्तर सगळी चर्चा होईल आणि त्याचा इतिवृत्त तुम्हाला सांगेल.
Yes sir. अरे लांब रे.
सीएम साहेब, पण तुम्ही येण्यापूर्वी दोन उपमुख्यमंत्री सुद्धा बैठक करतायत अजित पवारांच्या सोबत प्रफुल्ल पटेल यांच्या, सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी.
ते पण बैठकीला येणार आहेत, त्यामुळे ते देखील त्या बैठकीत आहेत आणि त्या अगोदर आल्यामुळे त्यांची पक्षाची बैठक, त्यांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली असेल.
Okay sir.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले. शुभम, संपूर्ण राज्याचं, देशाचं लक्ष ज्या बैठकीकडे लागलंय त्या बैठकीला थोड्याच वेळात सुरुवात होईल. Eknath Shinde दिल्लीत पोहोचलेले आहेत, आत्ताचे काय अपडेट आहेत?
जगदीश, 10:30 वाजता जी आहे या तिन्ही प्रमुख नेत्यांची भेट जी आहे अमित शहा यांच्या समवेत होणार आहेत. आपण बघू शकतो की आता या क्षणी सर्व तिन्ही नेते जे आहेत दिल्लीत अमित शहा यांच्या निवासस्थानाच्या इथे पोहोचलेले आहेत. आता खरं तर JP Nadda आणि अमित शहा यांच्यामध्ये बैठक सुरू आहे. सूत्रांकडून अशी माहिती मिळत आहे की महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दलच या दोघांमध्ये चर्चा जी आहे ती सुरू आहे. तर त्यामुळे JP Nadda आणि अमित शहा यांच्यामध्ये पहिली चर्चा महाराष्ट्रामध्ये पुढचं सरकार कसं बसेल यासाठीची आणि त्यानंतर या तीन प्रमुख नेत्यांची Eknath Shinde, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची जी आहे थेट अमित शहा आणि JP Nadda यांच्यासोबत चर्चा होणार आहे. मंत्रिमंडळ विस्तार कशा पद्धतीत होईल, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण असेल, किती उपमुख्यमंत्री आणि कसा मुख्यमंत्री फॉर्म्युला याबद्दलची सर्व चर्चा जी आहे पुढच्या काही तासामध्ये स्पष्ट होईल आणि उद्या जी आहे तमाम महाराष्ट्राच्या समोर आणि देशासमोर असेल. आताच मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी प्रतिक्रिया आपली दिल्लीतील विमानतळाच्या बाहेर येऊन दिली होती आणि त्यांनी असं सांगितलं होतं की मला सगळ्या पदांपेक्षा लाडका भाऊ हे पद अत्यंत महत्वाचं आहे.
जी
त्यामुळे Eknath Shinde खरोखरच या रेसमधून बाहेर आलेले आहेत. त्यांच्या मनापासून असं चित्र जे आहे ते स्पष्ट होत आहे.
ठीक आहे,
शिवसैनिकांच्या मनात जरी असलं, उदय सामंत यांच्या मनात जरी असलं की आम्ही त्या रेसमध्ये आहोत, तरी देखील आत्ताच्या बैठकीत काय होतं हे पाहणं अत्यंत महत्वाचं असणार आहे.
नक्कीच या बैठकीकडे साऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
जगदीश.
शुभम, धन्यवाद आणि तुम्ही या सर्व घटनांवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. तर Eknath Shinde हे दिल्लीत पोहोचले असून थोड्याच वेळात अमित शहा यांच्यासोबत बैठक होणार आहे.
लाडका भाऊ दिल्लीत दाखल झालेला आहे आणि लाडका भाऊ ही ओळख माझी सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे, त्यामुळे
लाडके भाऊ, तुमच्यासोबत काही मंत्री देखील ते उपस्थित आहेत, खासदार देखील उपस्थित आहेत.
हो आहेत ना,
सविस्तर चर्चा होणार. मुख्यमंत्री आणि इतर आपलं मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात देखील सखोल चर्चा होणार.
सविस्तर सगळी चर्चा होईल आणि त्याचा इतिवृत्त तुम्हाला सांगेल.
Yes sir. अरे लांब रे.
सीएम साहेब, पण तुम्ही येण्यापूर्वी दोन उपमुख्यमंत्री सुद्धा बैठक करतायत अजित पवारांच्या सोबत प्रफुल्ल पटेल यांच्या, सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी.
ते पण बैठकीला येणार आहेत, त्यामुळे ते देखील त्या बैठकीत आहेत आणि त्या अगोदर आल्यामुळे त्यांची पक्षाची बैठक, त्यांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली असेल.
Okay sir.
Eknath Shinde हे दिल्लीमध्ये पोहोचले असून थोड्याच वेळात अमित शहा यांच्यासोबत बैठक होणार आहे. महायुतीचे सर्व प्रमुख नेते दिल्लीमध्ये पोहोचलेत. देवेंद्र फडणवीस, अजित पवार, Eknath Shinde यांची अमित शहा यांच्यासोबत बैठक होणार आहे.